श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काय आता नवरात्र आलेली आहे आणि नवरात्रामध्ये आपण बऱ्याच वेळा धूप जाळतो, ऊद गुगुळ जाळतो. का जाळतो? की देवीला तो वास प्रिय आहे आणि आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते, सकारात्मक ऊर्जा निर्माण आपल्या घरात प्रवेश करते किंवा आपल्या घरातलं वातावरण अगदी प्रसन्न राहतं. आणि आपल्याला जे काय आपण घट बसवतो किंवा जे काही देवीची सेवा करतो तेव्हा आपल्याला असं प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न असावं. आणि ज्या घरात वातावरण प्रसन्न असतं, ज्या घरात शांतता, त्यानंतर कुलदेवीचा सेवा होती, त्यानंतर सकाळचा म्हणजे चांगल्या गोष्टी बोलल्या जातात, निगेटिव्ह ऊर्जा येत नाही, त्या अशा ठिकाणी कुलदेवीचा वास असतो. आणि ह्या गोष्टी आपल्याला जर करायच्या असेल तर आपल्याला ते काय करायचं बघा. आता ते गुद गुगुळ आणतो आपण, तर तो त्याचा जो काही धूर करतो तो आपण याच्यासाठीच करतो, परंतु आपल्याकडे त्याच्यासाठी एक धूप आलेला आहे जे आपण सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी घेतलेलं आहे, खूप जणांनी घेतलेलं आहे. तर मी काय सांगत नाही नवीन घ्या, ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी तो उपाय करा, ज्यांनी नाही घेतलेला त्यांनी घेऊ शकतात. तर काय करायचं बघा, जे आपण हे आहे ना दशांग धूप आहे बघा, हे बऱ्याच जणांकडे आहे, हे दशांग धूप आहे. तर हे धूप घ्यायचं आहे, याची जी कांडी आहे त्यातल्या एक काडी आहे ना त्यातली समजा तुम्ही एक पूर्ण लावा, अर्धी लावा, तुमची इच्छा, असं म्हणत नाही मी पूर्ण लावा, किती पण लावा. आता आपण सांगितलं होतं की दशांग धूप आहे ना अमावस्येला आणि शनिवारी दरवाजाच्या बाहेर, सॉरी दरवाजासमोर लावायचं, म्हणजे आपला जो मेन दरवाजा असतो त्याच्या समोर लावायचं. म्हणजे कसं असतं, बाहेरून जे शनिवारी आणि अमावस्येला निगेटिव्ह ऊर्जा जास्त प्रवेश करत असते आपल्या घरामध्ये, तर त्याच्यासाठी आपण सांगतो की दशांग धूप आपण दरवाजाच्या समोर लावायचं, म्हणजे त्या धुराच्या याच्याने निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि घरातली ती बाहेर निघून जाते किंवा बाहेरची सकारात्मक ऊर्जा ती आपल्या घरात येत असते. तर त्याचं कारण असं असतं की त्याच्यामध्ये असतं ऊद आणि गुगुळ, आणि ऊद आणि गुगुळ ह्या धुपामध्ये ऊद आणि गुगुळ आहे. तर याच्यामुळे काय होतं बघा, हे देवीचं जो आवडता वास असतो, देवीला जो काही सुगंध आवडत असतो ना तो ऊद आणि गुगुळचा असतो. म्हणून आपण ऊद आणि गुगुळ असणारा हा धूप आहे हा आपण आपल्या घरी नवरात्रामध्ये रोज लावा, रोज संध्याकाळी लावा, सकाळी लावा, तुमच्या याच्यानुसार, पण संध्याकाळी कंपल्सरी दिवा लावताना हा धूप तुम्ही रोज एक लावा, म्हणजे तुमच्या घरात कुलदेवीचा वास असेल, कारण की कुलदेवीचा हा आवडता सुगंध असतो. सगळेच जण म्हणजे बरेच जण बघा नवरात्रात ऊद गुगुळ जाळत असतात आपल्या घरामध्ये. त्याचं कारण हेच असतं की त्या धुराच्या याच्याने निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते, घरातलं वातावरण प्रसन्न राहतं. घरातलं वातावरण कधी प्रसन्न राहतं? जेव्हा घरात सकारात्मकता असते आणि सकारात्मक सकारात्मक ऊर्जा हे निर्माण करण्यासाठी आपल्याला वातावरण तसं करावं लागतं. नाहीतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर असं निगेटिव्ह बोलत असेल, निगेटिव्ह वागत असेल आणि तसं होतं तर तसं नसतं. त्याच्यासाठी आपल्याला वागणं पण महत्त्वाचं असतं. पण त्याच्याबरोबर आपल्याला हा जर धूप आपण लावला, समजा उदगुगुळ तुम्ही जाळत असाल, तुमच्याकडे असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु नसेल तर तुम्ही एक धुपाची काडी लावा, एक धूप लावून द्या काडी संध्याकाळी. बघा तुम्ही अनुभव स्वतःच घ्याल, मला सांगाल. आता मी मागे पंचगव्यचं सांगितलं होतं ना, तर मला सुद्धा त्यात बऱ्याच खूप जणांनी त्याचे मॅसेज करून सांगितलं आणि मागवले पण त्यांनी परत. तर तसंच ह्या धुपाचा सुद्धा अनुभव आहे, तुम्ही अनुभव घेऊ शकता. अनुभव घेऊन तुम्ही सुद्धा कमेंट करून मला सांगू शकतात. परंतु एवढंच खंत आहे की बरेच जण काय करतात, हे जे आहे ना वस्तू घेतले ना त्याची कमेंट मी म्हणते यूट्यूबला करा, तर यूट्यूबला न करता ते मला व्हॉट्सअपलाच करतात. व्हॉट्सअपला सांगतात ताई असं तसं, ताई काही फोन असेल म्हणजे त्यांचे काय अनुभव असेल, त्यांचे काही कमेंट असेल ना, ते मला फोनवर व्हॉट्सअपलाच सांगतात. तर मी त्यांना बऱ्याच जणांना मी व्हिडिओत पण सांगते की तुमचे जे काही कमेंट आहे तुम्ही मला यूट्यूबला करा. म्हणजे कसं होईल बघा, यूट्यूबला जे कमेंट आहे जे वाचतील त्यांनासुद्धा त्याचा अनुभव समजेल की तुमचा अनुभव असा असा आलेला आहे. मग ते सुद्धा ते वस्तू वापरून किंवा ते सुद्धा ती सेवा करून, वस्तूच वापरण्याचं नाही, ते सुद्धा ती सेवा करून अनुभव घेतील, त्यांचे सुद्धा प्रश्न सुटतील असं आहे. आणि तुम्ही मला व्हॉट्सअपला कमेंट केले किंवा व्हॉट्सअपला मेसेज केला तर मला एकटीलाच कळणार आहेत, बरोबर आहे की नाही? मला एकटीलाच कळणार आहे. मला तर आनंद होतो सगळ्यां म्हणजे आपल्या जे काही आपल्या मार्गदर्शनातून जर कोणाचे काम झालं तर आपल्याला आनंदच होतो त्याच्याने. कारण की आमची तर खरी कमाई तीच असते की तुमचे कामं होणार व्हावे हेच आमची कमाई असते. तर त्याच्यासाठी असतं. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की तुमचे जे काही तुम्हाला रिझल्ट येतो ना, तर तुम्ही मला यूट्यूबला कमेंट करा, म्हणजे मग तुमच्यामुळे बाकीचे सुद्धा करतील ती सेवा, त्यांचेसुद्धा प्रश्न सुटतील. तर हे माझे फक्त इच्छा आहे, तुम्ही एवढंच हे करा, काही माझ्यासाठी नाही पण बाकीच्यांसाठी आहे ते. तर तसं आपण दशांग धूप वापरा एक रोज एक संध्याकाळी किंवा सकाळी, जसं तुम्हाला जमेल तसं, आणि म्हणजे तुमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. तर हा दशांग धूप आहे, याची प्राईस काही खूप नाही, फक्त 21 रुपये प्राईस आहे. आणि याच्यात सुद्धा 20 काड्या असतात मला वाटतं, 20 असेल किंवा तुम्ही फोडला नाही नेमकं असं बघ मोजल्या नव्हत्या, 20 नसेल याच्यात, कदाचित 10-12 तरी असेल. 10-12 पण मोठ्या आहेत, ते बोटाच्या आकाराच्या आहेत त्या, 10-12 असतील कदाचित याच्या. तर तुम्ही नक्की वापरून अनुभव घ्या. असो, आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.